नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 6 नोकरशाही या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील विधाने चूक की बरोबर ते ओळखून चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. पहिला प्रश्न, संसदीय लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि मंत्री यांच्यावर प्रशासनाची जबाबदारी असते. उत्तर बरोबर. दुसरा प्रश्न, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC महाराष्ट्रातील सनदी सेवांसाठी स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडतात. चूक. दुरुस्त विधान आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC Akhil Bharatiya सेवा व केंद्रीय सेवांसाठी स्पर्धा परीक्षांद्वारे उमेदवार निवडतात. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1 नंबर, सनदी सेवांमध्ये ही राखीव जागांचे धोरण आहे. उत्तर, समाजामध्ये महिला, दिव्यांग लोक यांसारख्या दुर्बल घटकांबरोबरच पूर्वापार चालत आलेल्या अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती हा मोठा दुर्लभ घटक आहे. या वर्गांना इतर वर्गांच्या बरोबर आणणे आवश्यक होते. सामाजिक विषमतेमुळे हे दुर्लभ घटक नोकऱ्याप्रमाणे सनदी सेवेलाही वंचित राहिलेले होते. नोकरशाही व सनदी सेवा या दुर्लभ घटकांना संधी देऊन सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी राखीव जागांचे धोरण स्वीकारण्यात आले. प्रश्न दुसरा, सनदी सेवकांनी राजकीय दृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. उत्तर, भारतीय लोकशाही प्रणालीत दर 5 वर्षांनी नवे सरकार अधिकारावर येते, परंतु नोकरशाही कायम असते. आधीच्या सरकारांनी स्वीकारलेल्या धोरणांची, निर्णयांची अंमलबजावणी नोकरशाहीने तितक्याच कार्यक्षमतेने व निष्ठेने करणे अपेक्षित असते. सनदी सेवकांनी कोणतीही राजकीय भूमिका न घेता निर्णयांची अंमलबजावणी करायची असते, कारण सरकार बदलले तरी धोरणात बदल होत नाही तोपर्यंत ती चालूच राहतात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालवण्यासाठी मंत्री व सनदी सेवकांची भूमिका स्पष्ट करा. सनदी सेवकांनी पुरवलेल्या माहितीच्या आधारेच मंत्री निर्णय घेतात. अनेकदा मंत्र्यांना आपल्या खात्यातील अनेक बाबी माहीतही नसतात, तो सनदी सेवकांनी पुरवलेल्या माहितीच्या आधारे निर्णय घेत असतात. एखाद्या योजनेचा तपशील, त्यासाठी उपलब्ध असणारा आर्थिक निधी, योजनेचा इतिहास या संबंधीची पूर्ण माहिती सनदी सेवकांना माहीत असते. मंत्र्यांनीही सनदी सेवकांवर पूर्ण विश्वास टाकून त्यांच्याकडून काम करवून घेतले पाहिजे. त्यांचा योग्य आदर राखून पारदर्शक कारभार केल्यास खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालू शकेल.
प्रश्न दुसरा, लोकशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य कसे लाभले ते स्पष्ट करा. उत्तर, मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी काम लोकशाही करत असते. स्वातंत्र्योत्तर काळापासून प्रशासकीय निर्णयांच्या अंमलबजावणीची कामे नोकरशाहीने प्रभावीपणे केल्यामुळे समाजावर चांगले परिणाम घडून आलेले दिसतात. सार्वजनिक स्वच्छता, पाणीपुरवठा, शेती सुधारणा इत्यादी सेवा जनतेला अखंडितपणे मिळवण्यात नोकरशाहीचेच परिश्रम उपयुक्त ठरत असते. सामाजिक बदल, सामाजिक दुर्लक्षित घटकांना प्रमुख प्रवाहात आणणे इत्यादी बाबीही नोकरशाहीमुळेच शक्य झाल्या आहेत. अशा रीतीने नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य मिळाले आहे. प्रश्न चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. सनदी सेवांचे प्रकार. अखिल भारतीय सेवा, उदाहरणार्थ भारतीय पोलीस सेवा, भारतीय वन सेवा. केंद्रीय सेवा उदाहरणं काय आहेत? भारतीय विदेश सेवा, भारतीय महसूल सेवा. त्यानंतर राज्यसेवेचे उदाहरण आहेत गट विकास अधिकारी, तहसीलदार. प्रश्न 5, नोकरशाहीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, शासनाची धोरणे प्रत्यक्ष कारवाईत आणणारी प्रशासकीय यंत्रणा म्हणजे नोकरशाही होय. मंत्रिमंडळ बदलले तरीही नोकरशाहीचे अस्तित्व कायमस्वरूपी असते. राजकीयदृष्ट्या ती तटस्थ राहून आपली जबाबदारी पार पडत असते. खात्यांच्या कार्यक्षमतेबाबत थेट नोकरशाहीला जबाबदार न धरता त्या खात्याच्या मंत्र्याला जबाबदार धरले जाते व नोकरशाहीला अनामिक ठेवले जाते.
Thanks for watching video. इयत्ता 8वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.